उपस्थित असणारे डॉक्टर बी डी पाटील, कृष्णकुमार गोयल, राजू शेठ सांकला, माजी आमदार विलास लांडे, माजी आमदार अमर बनसोडे, आयुक्त शेखर सिंग, अजित गव्हाणे, कविता लाट, योगेश बहल, नाना काटे, सुरेश धोत्रे, सुरेश घुले, गणेश घुले, दीपाली शेळके, बा माया बारणे, सतीश दरेकर, प्रभाकर वाघिरे, राजेंद्र साळुंके, राजू बनसोडे, गोरक्ष लोखंडे, ज्यांनी पुढाकार घेऊन आज मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून बोलवते आपल्या सगळ्यांचे सहकारी भाऊसाहेब भोईर, त्यांची सगळी टीम, जमलेल्या बंधू भगिनींनो, माय भक्तभगिनींनो, मित्रांनो, ह्या शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या लोगोचं अनावरण झालं असं सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने जाहीर करतो. या निमित्तानं रंगदेवतेची सेवा करणाऱ्या आणि रसिकांचं मनोरंजन करणारे जे जे नाट्य निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, कलावंत आहेत, बॅकस्टेजचे कलाकार आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, कारण ह्या सगळ्या परंपरेला फार मोठा इतिहास आहे. बघता बघता शंभर वर्ष झाली, दरवर्षी होऊ शकलं नाही. काही वर्ष करोना असेल किंवा इतर काही अडचणी असेल, त्याच्यामध्ये ती वर्ष त्याच्यामध्ये धरता आलेली नाहीये, नाहीतर मागच शंभर वर्ष झाली असती. आज तसं बघितलं तर नाताळचा सण आहे. मी सगळ्या माझ्या बांधवांना, विशेषतः ख्रिस्ती बांधवांना मेरी ख्रिसमस अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. त्याच्याचबरोबर नवीन वर्ष सहा दिवसांनी इंग्रजी वर्ष सुरू होणार आहे, जानेवारी महिना. हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छाही देतो. परमेश्वरचरणी प्रार्थना देखील करतो. आजच्या दिवसाला दुसरं एक अजून महत्व आहे. आज माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांची जयंती आहे. मी त्यांना त्यांच्याही जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज ह्या सगळ्या कार्यक्रमाचं निमित्त साधून नाना काटेंनी पण सांगितलं होतं, सत्यशोधक म्हणून जो आता मराठी चित्रपट तयार करण्यात आलेला आहे आणि त्या काळामध्ये महा